आपण पाहत आहात sangharshana news, सर्वसामान्यांच्या प्रश्नांना वाचा फोडणारे निपक्ष व निर्भीड न्यूज चॅनल. अंकली पुलावरून थेट महिलेने नदीत घेतली उडी, शोधकार्य सुरू. अनिता अरविंद हजारे, वय वर्ष अंदाजे पन्नास, राहणार अग्रणी धुळगाव, तालुका कवठेमहांकाळ या महिलेने आज रोजी दुपारच्या सुमारास अंकली पुलावरून थेट नदीत उडी घेतली. तरी शोधकार्य सुरू करण्यात आले आहे. सदर घटनेबाबत कोणतेही कारण अद्याप स्पष्ट झालं नाही. sangharshana news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.